कमी तेल आणि मसाले वापरून हॉटेलसारखे फील देणारी भाजी जर तुम्हाला घरच्या घरी बनवायची असेल तर ही रेसिपी नक्कीच तुम्हाला हेल्पफुल होईल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे मी एक ग्लास पाणी उकळायला ठेवले. उकळलेल्या पाण्यामध्ये अर्धी वाटी मटारचे दाणे टाकून घ्यायचे आणि हे दाणे चांगले 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. आता झाकण काढून घ्यायचं. झाकण काढल्यानंतर मटरच्या कलरवरून लगेच समजतं की मटर शिजलाय की नाही. आणि हे पाणी एका भांड्यावर चाळण ठेवून त्यात ओतून घ्यायचं, म्हणजे पाणी गाळून निघतं. तर आता हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची एक जोडी निसलेली methi आणि ही methi स्वच्छ धुवून घ्यायची आणि काही असेल त्यामध्ये तर ती निवडून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे थोडी थोडी करून methi घ्यायची आणि ती कापून घ्यायची. असं मी 2-3 बॅचमध्ये methi बारीक नाही कापली तरी ओबडधोबड कापली तरी चालेल. अशा प्रकारे ही methi चांगली कापून घ्यायची आहे. सर्व methi अशा प्रकारे कापून झाल्यानंतर ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तूप तुमच्याकडे नसेल किंवा बटर असेल तर तेही तुम्ही वापरू शकता, त्याने टेस्ट खूप छान येते. तर यामध्ये 8 मी काजू घालून घेतलेत. 8च काजू बास होतात, जास्त घातलेले नाही आहेत. आता बघा, या उरलेल्या तुपामध्ये आपल्याला 2 मोठे कांदे उभे कापून चांगले परतून घ्यायचे. थोडेसे तपकिरी रंगावर कांदा यायला सुरुवात झाली का त्यामध्ये एक टोमॅटो उभा कापलेला तोही परतून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटांनंतर या दोन्ही गोष्टी परतून झाल्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्यात आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा बारीक कापून टाकून घ्यायचा. नंतर 3 मिरच्या उभ्या कापलेल्या त्या पण यामध्ये ॲड करायच्या आणि हे 2 ते 3 मिनटं सर्व मसाला हा चांगला परतून घ्यायचा. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आणि त्यामध्ये तुपामध्ये भाजलेले काजू टाकून त्याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर परत एका कढईमध्ये 2 चमचे तूप, साजूक तूप घालून घ्यायचं. घातलेल्या साजूक तुपामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आणि जिरे चांगले तडतडून लागले की त्यामध्ये आपल्याला जी मेथीची भाजी आपण चिरून ठेवली होती ती ॲड करून घ्यायची आणि पूर्ण तूप आणि जिरं या मेथीच्या भाजीला लागेल या पद्धतीने चांगलं हलवून घ्यायचे. असे केल्यामुळे मेथीचा जो कडवटपणा आहे तो निघून जातो, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका.
पूर्ण कढई भरलेली असताना एकदम थोडीशी भाजी राहिली. त्यामध्ये आता आपण जो मसाल्याची पेस्ट वाटून घेतली होती ती ॲड करून घेतली. तर ती पेस्ट किंवा वाटण त्याच्यामध्ये टाकण्याचा व्हिडिओ माझ्याकडनं मिस झाला. तर राहिलेलं वाटण आहे ते पण मी टाकून घेतलं आणि पूर्ण त्या मेथीच्या भाजीला लागेल या पद्धतीने पूर्ण हलवून घेतलेलं आहे. आता ह्या भाजीमध्ये मिरची पावडर टाकायची 1 चमचा, धना पावडर 1 चमचा टाकला आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि हे पूर्ण मसाले या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. मसाले चांगले मिक्स झाले की त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. मी हे मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून घेतले. गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि परत चांगला हलवून घ्यायचे आणि जे matar आपण शिजवून ठेवले होते ते इथे यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि 1 चमचा मीठ मी टाकलेलं आहे. हे पूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेल्या भाजीला 5 ते 7 मिनटं चांगली उकळी घ्यायची. लक्षात ठेवा, ही भाजी जास्त पातळ किंवा जास्त घट्ट अशी नसते, मीडियम किंवा अशी लपथपीत अशी भाजी असते, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही. बघा, मस्त भाजी शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये थोडीशी उकळी येऊन द्यायची. 2 मिनटं उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये घरची जी दुधावर साय येते ती साय घ्यायची आणि ती चांगली वाटीमध्ये चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायची आणि ती ह्या भाजीमध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. जर तुमच्याकडं बाजारामधली मलाई वगैरे असेल तर ती तुम्ही टाकून घेऊ शकता किंवा मग ही घरची साय एकदम छान लागते, खूप छान टेस्ट येते ही ह्या मलाईचा इथे वापर केल्यामुळे. नक्की ही भाजी तुम्ही करून बघा, तुम्हालाही हॉटेलसारखी टेस्ट नक्कीच येईल. तर आता इथे 2-3 मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची त्या भाजीला. त्यानंतर इथे 1 छोटा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आणि कसुरी methi दोन्ही हातावर चांगली चोळून घ्यायची आणि ती पण या भाजीमध्ये टाकून घ्यायची. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळेच भाजीला चांगली टेस्ट येत असते. त्यामुळे मलाई किंवा कसुरी methi पण तुम्ही टाकू शकता. जास्त मसाल्याचा वापर करायची तर गरज नाही किंवा हॉटेलचे जे मार्केटमध्ये मिळतात डायरेक्ट पॅकिंगचे मसाले तेही इथे न वापरता आपण एकदम छान घरच्या घरी मस्त भाजी तयार केलेली आहे. तर ही भाजी नक्की एकदा करून बघा, कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.